नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना शेंगदाण्याची चटणी बनवते. त्याच्यासाठी शेंगदाणे, एक वाटी शेंगदाणे, लसूण, जिरे, ही लाल मिरची, मोहरी आणि हळद, थोडंसं हिंग आणि तेल आणि मीठ. आता थोडीशी मोहरी, हं? हे बघा, ते मोहरी, थोडी मोहरी घालते. शेंगदाणे, हं? थोडं शेंगदाणे ना जरा हे झाले पाहिजे. मग मी ना आता मी ना थोडी हळद टाकते, थोडी किंचितशी हळद घालते याच्यामध्ये. आणि आणि हिंग घातला थोडा. हे एक चमचा मिरची पावडर, एक आणि थोडीशी मीठ घालते मी याच्यामध्ये. पाव चमचा मीठ होते आणि मिक्सरमध्ये घालते मी हे सगळं. हे मिक्सरचं भांडं थंड झालं आहे थोडं. आता हे दळून घेते मिक्सरमध्ये. हे बघ, नाही झालं अजून. असे ऑन ऑफ करत करत ना हलवत राहायचं.
घे करून चला आता.
आता हे काय झालं, अजून थोडंसं करते, थोडं बारीक करते बघा, जाडसरच आहे खूप. झाली माझी चटणी करून, शेंगदाण्याची चटणी, लसूण घालून शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. म्हणजे ते लसणाची चटणी म्हणू शकता, शेंगदाण्याची म्हणू शकता, दोन्ही एक घातलेले आहे ना त्याच्यामध्ये म्हणून. तर ठीक आहे, म्हटलं माझ्यासारखी चटणी करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ मित्रमंडळीसह, परिवारसह माझा व्हिडिओ बघा, मला लाईक करा. आणि ही चटणी खूप खायला खूप छान लागते. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद, धन्यवाद.